गुड मॉर्निंग और गुड आफ्टरनून स्टुडंट टुडे वी आर गोइंग टू लर्न लेसन नंबर एट टुडे वी आर गोइंग टू लर्न लेसन नंबर एट आज आपण आठव्या नंबरचा धडा शिकणार आहोत प्लीज ओपन पेज नंबर ट्वेंटी फाईव्ह प्लीज ओपन पेज नंबर ट्वेंटी फाईव्ह पंचवीस क्रमांकाचं पान उघडा धिस लेसन इज व्हेरी इम्पॉर्टंट लेसन इज व्हेरी इम्पॉर्टंट हा धडा अतिशय महत्वाचा आहे फॉर्टी पर्सेंट ऑफ द विल बी बेस्ड ऑन धिस फॉर्टी पर्सेंट ऑफ द विल बी बेस्ड ऑन धिस लेसन चाचणीतले चाळीस टक्के याच लेसनवर आधारित असणार आहे चाचणीतले चाळीस टक्के याच धड्यावर आधारित आहे सो पे अटेन्शन लिसन केअरफुली सो पे अटेन्शन लिसन केअरफुली म्हणून लक्ष द्या काळजीपूर्वक ऐका इफ यू हॅव एनी डाउट रेज युअर हँड अँड आस्क मी इफ यू हॅव एनी डाउट रेज युअर हँड अँड आस्क मी तुम्हाला काहीही शंका असेल तर हात वर करा आणि मला विचारा अशा पद्धतीने तुम्हाला जर वाक्य समजावून घ्यायची असतील टीचर म्हणून शिकवताना तर खाली व्हिडिओ आहे तो पूर्ण पहा खाली लिंक आहे त्याच्यावर क्लिक करा थँक्यू